महाराष्ट्रामध्ये ते आपले हिंदू सनातन धर्माप्रमाणे आपण अतिशय शांततेत कोणालाही दुखावता दुखावता आम्ही आमचे सण साजरा करत असू तर कोणालाही हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही, कोणाला हिरव्या मिरच्या लागायची गरज नाही. आमच्या देशामध्ये सर्वात पहिले हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग बाकी सगळ्यांचं हित. ये देश हिंदुओं का देश है. कुछ सर्व धर्म समभाव नहीं चलेगा, पहले हिंदुओं का हित देखा जाएगा और फिर बाकी सब गिने जाएंगे. आणि आता कुठे गेले त्या गंगा जमुना तहजीब वाले? मोठा भाईचारा आहे ना, मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर का आम्हाला लेक्चर द्यायला येत नाही? का या जिहाद्यांना समजवत नाही का? असे काही प्रकार करू नका. मग आम्हाला मीडिया समोर मोठा भाईचारा, सर्व धर्म समभाव ते टेप रेकॉर्डर चालवत असतात आणि आमच्या देवी देवतांवर जे काय वाकड्या नजरेने बघणारे लोक आहेत, मी तुम्हाला सगळ्या हिंदूंना आज शब्द देऊन जातो की हे जे राज्य सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा. आम्ही सगळे मंत्री आमदार हे हिंदुआंच्या मतांवर झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. आम्हाला कोणीही गोल टोपी दाढीवाल्यांनी मतदान केलेलं नाही आहे. म्हणून मी सगळ्या जणांना सांगेन, कोणीही महाराष्ट्रातलं या भागातलं वातावरण खराब करू नका. सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे. तुम्ही तुमचे सण शांततेत पूर्ण करा, साजरा करा आणि आम्ही आमचे सण व्यवस्थित साजरा करणार. कोणीही आमच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही. आज पोलीस खात्याने त्या 9 कारक्यांना अटक केलेली आहे, अजून 14 घ्यायच्या बाकी आहे. तिकडे पण लपले असतील, जरी पण लपवले असतील, हर एक को चुन चुन के पकड़ के अरेस्ट करेंगे, इतना समझ लेना.
कोई छूटेगा नहीं, कोई छूटेगा नहीं. जो हमारे देश में, हमारे राज्य में, हमारे MUMBAI में कोई भी अगर वातावरण खराब करने की कोशिश करेगा तो ये हमारी देवा भाऊ की सरकार किसी को छोड़ेगी नहीं. ये बोल दो अपने आप को. तुम्हाला प्रत्येकाला एवढं जाता जाता सांगेल, प्रत्येकाने 9 दिवस अतिशय उत्साहाने आपलं नवरात्र साजरा करा. गरबा जोरात होऊन दे. कुठेही परवानगी मागे पुढे झाले तर आम्ही लोक इथे बसलेलो आहे, आम्हाला फोन करा, परवानगी घरापर्यंत येऊन दिली जाईल. हा शब्द तुम्हाला कोणीही वातावरण खराब करायचं नाही. आणि परत आमच्या देवी देवतांकडे कोणी वाकडा नजरेने बघितलं, आमच्या देवीची विटंबना करून आम्ही काय कोणाला सोडत नाही. हा तुम्हाला शब्द देऊन मी इथे जातोय. जास्त बोलणार नाही, जास्त बोलणार नाही, पण जेव्हा चालतं पण त्यांनी पण ज्या पण जिहादांनी हे कृत्य केलंय ते जास्त वेळ दोन पायावर चालणार पण नाही. हाही शब्द तुम्हाला देऊन जातोय. आणि परत एकदा आपल्या सगळ्या जणांना नवरात्राच्या मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.